उद्घाटन प्रसंगी.
एवढा नाही भाडा इथं. भाडा हा बारा. पत्रकार हो. नाही झाले बातमी तर तिथंच.
काही काहीच माहित नाही, काहीच नाही. धरतोच मी, माझ्या ह्याच्यात तुम्हाला दिसणार नाही.
नाहीये.
आता बघा, मायनस टेम्परेचर आहे, किती सॉफ्ट आहे, कारण की पाणी नाहीये.
हो, थंडी नाही लागली. हा.
ओके.
बर.
काय कव्हर करता येईल आपल्याला आरोग्यासाठी?
अच्छा.
कारण की हे आपल्या युरोपमध्ये योगर्ट म्हणून वापरलं जातं आणि माई मी असं ऐकलंय की हे प्रिस्क्राईब करतात आणि महाराष्ट्रामध्ये श्रीखंड म्हणजे विषय संपला
हो हो. विशेष म्हणजे तुम्ही त्याला आईस्क्रीम सारखं आणलं त्याला एकदम.
आणि हेल्दी ऑप्शन दिलंय ना.
पूर्ण. मग ते सांगाल ना लोकांना आपल्याला त्याच्यामध्ये अं, तुम्ही दोन चार फ्लेवर बघा तुम्हाला
आणि हे कोणतं आहे हे? तरुण मा तरुण माणूस बिझनेसमध्ये हो.
सर. बघा, नाविन्य काहीतरी पाहिजे.
हो हो.
ते दाखवा.
खूपच छान हेल्दी ऑप्शन दिलंय.
हो, बिलकुल बिनधास्त द्यायचं, काहीच प्रॉब्लेम नाही.
लहान मुलांना देऊ शकतो आम्ही आता.
आणि याच्यात साखरेचं प्रमाण नाही.
मस्त आहे.
तुम्ही टेस्ट बघितलं, तुमच्या लक्षात येईल. मी फ्रँचायझी म्हणून जॉईन झालो.
अच्छा, म्हणजे श्रीखंड स्टुडिओ हे फ्रँचायझी आहे.
हा, आपल्या इथं हे सिटीमध्ये तिसरं आहे, वाळूजला चौथं, माझं वाळूजला आणि हे आहे.
बर बर. हो का? मग तुम्ही आईस्क्रीमवाल्याचे धंदे बसवणार आता.
नाही नाही, असं नाही. आपल्याला कोणाचा धंदा बसवायचा नाही, लोकांना ऑप्शन द्यायचा, निर्णय लोकांना घेऊ द्यायचा, आपोआप होणार.
अच्छा, आपोआप होणार आहे आता.
आपण आयटमच असा दिलेला आहे की परंतु ते आम्ही अचीव केलंय.
हा. हो हो. हे लहान मुलांना एकदम बॉडीसाठी छान आहे.
एकदम बॉडीसाठी झालं. दुसरी फ्लेवर दाखवा, पायनॅपल दाखवा.
नाही.
पायनॅपल आहे, सीताफळ आहे. हे आपल्या
ओके.
उद्घाटन आज कोणाचे झाले आणि कशा प्रकारे?
कंपनीचे ओनर आले होते, ज्यांचं आपण हे काम इथं फ्रँचायझीच्या स्वरूपामध्ये घेतलेलं आहे. माझं नाव श्रीधर कंगळे. ही माझी त्यांच्यासोबतची तिसरी फ्रँचायझी आहे. त्यांच्या हातानं सकाळी उद्घाटन झालं. हे काम सुरू करायच्या अगोदर मी स्वतः मी जेव्हा क्वालिटी टेस्ट करायसाठी त्यांच्या फॅक्टरीमध्ये गेलो होतो, त्यावेळेस आज जे आपल्याकडं श्रीखंड उपलब्ध आहेत संभाजीनगर किंवा इतर बाजू आजूबाजूच्या सगळ्या शहरांमध्ये, त्या श्रीखंडामध्ये आणि ह्याच्यामधला फरक सगळ्यात मोठा म्हणजे की ह्याचं जे मटेरियल वापरलेलं आहे किंवा दुधापासून जे बनवतो, बनवताना दह्याचं जे प्रमाण आहे ते एकदम मलई चक्का जो म्हणतो आपण किंवा मलई दही, दह्याच्या नंतर चक्का होतो, तर ते मलई स्वरूपामध्ये वापरलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, पाणी हे प्रकारात नाहीच आहे. दुसरं, त्याच्यानंतर ह्याच्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्टिफिशियल कुठलाही कलर किंवा इसेन्स हे आम्ही वापरलेलं नाही. ड्रायफ्रूटमध्ये ओरिजिनल ड्रायफ्रूट आहेत, पाय फ्रूट्समध्ये पायनॅपल, गवा, सीताफळ हे ओरिजिनल फ्रूट्स वापरलेले आहेत. त्याच्यामुळं हे आरोग्यासाठी अपायकारक, कुठल्याही प्रकारचा अपाय न करणारी वस्तू आहे आणि हे शरीरासाठी हेल्दी आहे. जसं आईस्क्रीम आपल्याला आईस्क्रीमनं आता ज्या काही बऱ्याच कंपन्यांची अशी कंप्लेन आहे कस्टमरची की आईस्क्रीमनं काही साईड साईड इफेक्ट होतात, तर त्याच्या इथं कस्टमरला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. आरोग्यासाठी एकदम उपयुक्त अशी वस्तू आहे. फक्त हा संभाजीनगरकरांसाठी उपलब्ध करण्यासाठीच आमचा प्रयत्न आहे छोटासा. या अगोदर कंपनीचं एक आउटलेट सुतगिरणी चौकामध्ये गुरुकृपा स्वीटच्या समोर आहे, एक टी व्ही सेंटरला आहे आणि एक इथे आहे. आमची स्वतःची वाळूजला एक आहे आणि इथे एक आहे. असं हे छोटंसं काम आहे, पण आरोग्यासाठी चांगली वस्तू आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आम्ही प्रयत्न पूर्ण केला आहे.
किती व्हरायटी आहे त्याच्यामध्ये?
बेचाळीस फ्लेवर त्याचे तयार आहेत आमच्याकडे सध्या आणि सगळे स्वतंत्र फ्लेवर आहेत, कुठेही त्याच्यामध्ये मिक्स नाही आहे.
हं.
मिक्स नाही म्हणजे हा फ्लेवर परत डबल आहे असं काहीही नाही, सगळे स्वतंत्र फ्लेवर बेचाळीस आहेत.
काय काय आव्हान करणार संभाजीनगरवासियांना?
बाबा सगळ्यांनी एकदा व्हिजिट करावी, त्यांचं समाधान नक्कीच होईल. कारण की आज लोकांची इच्छा आहे परंतु चांगले प्रॉडक्ट मिळत नाहीत. तर आम्ही ही विनंती करणार बाबा एकदा व्हिजिट करावी आणि प्रॉडक्ट तुम्ही स्वतः टेस्ट करावं,
अच्छा.
भविष्यामध्ये तुमच्या भविष्यात अजून शाखा तुम्ही करणार ना?
म्हणजे तुम्हाला त्याचं समाधान. शाखा आता ह्याचा प्रतिसाद पाहून शाखेचा विचार करू.
बरं
शाखा काढणं हा उद्देश नाही, त्यापेक्षा सगळ्यांना आपण चांगली वस्तू कशी देऊ शकू हा उद्देश आहे.
क्वालिटी देणार.
बरं याचा आउटलेटचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
पत्ता हे सध्याचं जे आउटलेट आप जिथून मी बोलत आहे ते बीड बायपासचा कॉर्नर, पैठण रोड किंवा महानुभाव आश्रम चौक असे दोन ॲड्रेस तुम्हाला सोपे सोपे होतील. तापडिया प्राईडमध्ये दुकान नंबर सात, एकदम सिग्नलच्या समोरच आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना सहजगत्या उपलब्ध होईल अशी जागा आपण निवडलेली आहे.
तुम्ही पार्सल वगैरे पण देताल असं?
हो, पार्सल वगैरे पण देतो. लवकरच आम्ही त्याची उपलब्धता झोमॅटो आणि अशा ऑनलाईन सिस्टमवर सुद्धा उपलब्ध करून देऊ. एक आठ पंधरा दिवसामध्ये ती होऊन जाईल व्यवस्था.
मी त्रिलोक सिंग तारासिंग जबिंदा या फ्रँचायझीचा मालकांचा शेजारी आणि त्यासाठी आनंदाने आलो इथे. आणि फार खायला आवडतं आम्हाला श्रीखंड, परंतु घसा बसल्यामुळे थोडं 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 टेस्ट करून घेतलेलं आहे. आणि व्हरायटी एवढ्या आहेत आणि संभ्रमात पडतो माणूस की काय खावं आणि काय नको. त्यासाठी प्रत्येकाचं थोडं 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 शंभर शंभर ग्राम मी घेऊन टाकलेलं आहे. खाऊ, प्रत्येक टेस्ट करू. आणि यांनी जे सांगितलं, हे जे सांगतात ते खरं खरं बोलतात. त्यामुळे त्यांनी सांगितलं याच्यामध्ये एकदम ओरिजिनल माल वापरलेला आहे आणि तसंच यांच्या याच्या धंद्याला प्रगती हो, भरभराट हो आणि हा ब्रँड सर्वोत्तम म्हणून गाजला जावो हीच आमची अपेक्षा आहे.
अं, शहरवासियांना काय आव्हान करणार?
शहरवासियांनी जरूर यावं आणि एकदा टेस्ट कराल तर तुम्ही याचा प्रेमातच पडाल.
बिलकुल.
मी मिलिंद पोहनेरकर, उद्योजक आहे.
अ, या ठिकाणी जे श्रीखंडाचं नवीन ब्रँड सुरू झालेला आहे संभाजीनगरला, अ, मला असं वाटतं की हा जो ब्रँड आहे तो अतिशय, मी टेस्ट करून बघितला, खूप छान आहे.
The श्रीखंड.
अ, नेहमी श्रीखंडामध्ये साखर आणि त्याचं प्रमाण आंबट आंबट थोडंसं प्रकार असतो, तर ते टाळून त्यांनी वेगळ्या प्रकारचं ब्रँड केलेलं आहे. मला असं वाटतं की श्रीखंड प्रेमी लोकांना हे नक्कीच आवडेल आणि इथली व्हरायटी जर बघितली तर तुम्ही प्रत्येक व्हरायटी एक एक घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी खात्री मी या निमित्ताने देतो. आणि संभाजीनगरचा मूळचा असल्यामुळे मी इथं मला या दुकानाच्या विषयी अ, मी जास्तीत जास्त शुभेच्छा सगळ्यांना देतो आणि दुकानाला आणि सर्वांनी याचा स्वाद घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.